ओळखतात ना. गाडी अशी पुढं आणतात हात पोचलो. होय.
नमस्कार मित्रांनो, prashant dhumal YouTube चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये दुपारचं स्वागत आहे. मित्रांनो, दुपारचे तीन वाजलेले आहेत. मी मस्तपैकी जेवलो वगैरे आणि झोपलो आणि आताच झोपून वगैरे उठलो. तर मित्रांनो, मी आलेलो आहे गावाला. तुम्हाला मी मागच्या ब्लॉगमध्ये बोललो होतो, महिन्यातून दोन फेऱ्यामध्ये गावाला होतात. तर आता पण मी आलेलो आहे गावाला. गावाला यायचं कारण म्हणजे तुमच्या मा यायचं कारण म्हणजे तुम्हाला मी मागच्या ब्लॉगमध्ये बोललो होतो की मी गावाला जमीन घेतली आहे, त्या गाल जमिनीला कंपाऊंड वगैरे टाकायचे आहे. ते काम चालू होणार आहे बुधवारपासून. त्यासाठी मी अगोदर दोन दिवस आलेलो आहे, कारण सिमेंट वाळू वगैरे लागणार आहेत ते आणण्यासाठी, म्हणून मी अगोदर आलेलो आहे दोन दिवस. तर मित्रांनो, आमच्याकडे ऑलरेडी जुनी वाळू होती, ती जुनी वाळू आम्ही स्टोअर करून ठेवलो होते खाली गोट्यामध्ये. ती वाळू नेण्याचं काम आज सकाळपासून चालू आहे चालू आहेत. तीन लेडीज केलेत, तर त्या घेऊन जात आहेत फार तिकडे नवीन जागेवरती, कारण इथून जुन्या घराच्या इथून आणि ती नवीन जागा खूप डिस्टन्स आहे, त्याच्यामुळे टप्प्याटप्प्याने घेऊन चाललेले आहेत. तर आता आपण किती घेऊन गेले आतापर्यंत आपण बघूया जाऊन. तर मित्रांनो, हे बघा, हे जे आहे ना, हे चवळीचं झाड आहे आणि ह्याला चवळीची पानं असतात पावसाळ्यामध्ये. आता हे चवळी पोसवून गेलेली, म्हणजे हे बघा, ह्यांना अशी छोटी छोटी अशी केळी येतात, ते आता हे पिकलेले आहेत. ह्यांना पण खूप चव असते, टेस्ट असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या केळ्यांमध्ये आहे ना, छोट्या चवळीच्या केळ्यांमध्ये खूप काळ्या काळ्या बी काळ्या रंगाच्या बिळा बी असतात, खूप असतात. तुम्हाला मी दाखवतो एक काढून, टेस्ट खूप भारी असते. तर हे बघा मित्रांनो, ह्याला चवळी बोलतात. ही चवळी पिकलेली आहे आणि बघा आतमध्ये सेम केळ्यासारखं सफेद सफेद असतं. हे पिकलेलं आहे, ते पिकून असं केळ्याची साल जशी रुंद होते तसं हे बघा असं करायचं असतं. आणि ह्याच्यामध्ये ना खूप काळ्या कलरच्या बी असतात. हे खायला एकदम टेस्टी असतं, गोड असतं, जसं केळं असतं तसंच असतं सेम. तर तुमच्याकडे ह्याला काय बोलतात हे नक्की कमेंट करून मला कळवा. तर आमच्याकडे ह्याला चवळी बोलतात. असे दोन मी काढले आहेत, दोन्ही पण पिकलेले आहेत चांगले, ते पूर्ण पिकलेलेच होते ते, भरपूर पिकलेले आहेत तिथे, पूर्ण घडच पिकलेलं आहे. तर मित्रांनो बघा, तिथून आमच्या घराच्या इथून वाळू जमा करून इथे पिशव्यांमध्ये जमा केली आहेत. अर्ध्या अर्ध्या पिशव्या करून आणून इथे जमा करून ठेवलेल्या आहेत. आता ह्या पिशव्यांमध्ये आणून ते जमा करतात, टाकतात. तर एवढ्या जा पिशव्या झाल्या आहेत सकाळपासून, अजून हाणायचं आहे.
हे बघा, ह्याच्यामध्ये अजून थोडीशी टाकणार, मग हे पॅक करून झालं. असं एक दोन तीन चार पाच छे सात आठ आठ पिशव्या झाल्यात आतापर्यंत. अजून I think दोन तीन पिशव्या तरी होतील. एवढी वाळी आपल्याकडे जुनी वाळू होती. ही व्हाईट वाळू आहे बघा, प्लास्टरची वाळू बोलतो ना ती ही आहे. पण ही खूप जुनी झाल्यामुळे मी हे दिवाळीचं बांधकाम आहे ना, हे कंपाऊंडचं बांधकाम ह्या साईडने ह्या साईडने फ्रंट आणि ह्या साईडने, त्यासाठी ही वाळू मी यूज करणार आहे. आणि अजून ही कमी ही कमीच आहे, अजून मला लागणार ते उद्या मी मागवणार. तर हे कंपाऊंडचं काम चालू होईल बुधवारपासून. तर त्याच्या अगोदर आपल्याला वाळू सिमेंटची तयारी, म्हणजे सिमेंट वगैरे उद्या येईल. हे थोडं जाळायचं आहे, संध्याकाळी सगळं गवत हे जाळून टाकणार ह्या साईडचं आहे ते, कारण इकडे काजूची झाडं आहेत त्यामुळे खूप सांभाळून सगळं करायचं आहे. हे बघा, ही काजूची झाडं आहेत तिथे, दुसऱ्यांची आहेत, आमची नाही आहेत. हे बघा इकडे मोहरायला सुरुवात झाली. तर मित्रांनो ऑलरेडी मी तीनशे चिरा मागवला आहे. बघा समोर दिसतोय हा पाचशे चारशे चिरा आहे आणि इकडे बाकीचा चिरा आहे बघा इकडे. हा इकडे असे दोन ठिकाणी असे ढीग मारून ठेवले आहेत चिऱ्यांचे. टोटल तेराशे दगड आहेत. आता तेराशे दगडचं बजेट जो आहे तो कंपाऊंड घालण्यासाठी पुरता आहे तो. आता हे तेराशे दगड पुरत आहेत की नाही ते बघूया. पण जे मेस्त्री कामगार कामगार लोक आहेत ते बोलले तेराशे दगड खूप होईल, म्हणून हा तेराशे दगड स्टोअर करून ठेवलेला आहे बघा. आता हाच दगड आपल्याला बांधकामासाठी यूज होणार आहे परवापासून. तर मित्रांनो ही बॉर्डर आहे, इथून स्ट्रेट जाणार तिथपर्यंत समोर. असं त्या साईडला पण एक दगड ठेवला आहे. असं हे दोन साईडच्या बॉर्डर आहेत. आणि बॅक साईड ती झाड आहे ना, ते हसाणीचं झाड, तिथपर्यंत असं लांब कंपाऊंड येणार आहे सहा गुंठाचं. ही लाकडं तोडलेली आहेत मित्रांनो, ही लाकडं आपल्याला घरी घेऊन जायची आहेत, पण अजून सुकली नाहीत कारण पावसामध्ये तोडलेली. आणि ही लाकडं आहेत ना मित्रांनो, जर पावसामध्ये ज्यावेळी तोडली त्यावेळेस जर भेटून ठेवली असती ना आतापर्यंत सुकली असती, पण अजून सुकलेली नाही. आंबट आंबट ओली बोलतो ना तसे आहेत अजून. तर बघूया सुकल्यानंतर आपण ह्यांना इथून हलवायचं. सकाळी याच्यामध्ये ना एक साप गेला आतमध्ये. तर बघा इथे आहे ना समोर, इथे असं घर बसवायचं आहे इथपर्यंत असं, हे बघा. आणि इकडे झाडं वगैरे लावायचे आहेत. आणि हे समोरच स्टेट मंदिर आहे बघा, हे ह्या साईडला मधून रस्ता आहे आणि हे मंदिर आहेत. एकदम मंदिराचा व्ह्यू आणि घराचा व्ह्यू एकदम मस्त वाटेल मित्रांनो. तर मित्रांनो उद्या जाणार आहे सिमेंट आणायला. तर सिमेंटचा अल्ट्राटेकचा जो रेट आहे मुंबईच्या ठिकाणी तर तीनशे ऐंशी रुपये एक बॅग आहे. आता इथे किती थोडीफार कमी असणार असा माझा अंदाज आहे. तर आपण बघूया उद्या कशी आहे पिशवी इथे राजापूरमध्ये ती. तर मित्रांनो हे आहेत आमच्या गावातल्या बायका, वाळू आणून ठेवल्या आज. हे बघा अशा फार आमच्या जुन्या घराच्या इथून घेऊन यायचे आहेत. हे बघा खूप लांबून घेऊन येतात.
गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे सात वाजलेत आणि गावाला फुल कडक थंडी चालू आहे, जबरदस्त थंडी पडलेली आहे. आणि आता मी मस्तपैकी विस्तव पेटवलं आहे पाणी गरम करण्यासाठी. हे बघा, फारसं एकोटीच आहे चूल लागी, तर बरं वाटतं मस्तपैकी. खूपच थंडी पडली आहे गावाला मित्रांनो. आता आमच्याकडे कसं होतं, सात वाजता पाणी येतं गावाला. आता पाणी यायची वेळ झाली, मस्तपैकी शेकोटी घेतो, पाणी गरम करायला ठेवतो आणि आंघोळी करतो. तर मित्रांनो आता लंच टाईम झाला आहे, आता आम्ही जेवायला आलो आहे. एक सव्वा एक झालेलं आहे. लेडीज जे कामगार होते ते पण जेवायला गेलेत. आता दुपारनंतर जे काम आहे ते पाण्याचं काम आहे, त्यासाठी ड्रम वगैरे लागतात. ते ड्रम आम्ही काढून ठेवले. ते बघा, एक मोठा ड्रम आहे, एक छोटा ड्रम आहे. हे बघा, हा फुल भरायचा आहे, हा एक आहे आणि अजून एक ड्रम आहे आपल्याकडे. असे तीन ड्रम फुल भरून ठेवायचे आहेत उद्यासाठी. मग आता दुपारनंतर दोन अडीचला पाणी भरायचं काम चालू होणार आहे. तर मित्रांनो गावाला फुल कडाक्याची थंडी पडली आहे. सकाळी सकाळी खूप थंडी असते, फार म्हणजे फार गारठून जायला होतं एवढी थंडी आहे. तर भावानो काल हे सगळं गवत वगैरे होते तेच काल जाळून घेतलं आहे बघा. संध्याकाळी सहा साडेसहाला अजून धुमतं इथे लाकूड. हे बघा पूर्ण असं गवत, जेवढं जेवढं गवत होतं तेवढं जाळून घेतलं, कारण आज आपल्याला रेती वगैरे टाकायची इथे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाणी वगैरे भरून घ्यायचं ड्रम मस्तपैकी, कारण खूप पाणी लागणार आहे. उद्यापासून काम चालू होणार आहे, त्यामुळे सिमेंट वाळू वगैरे संध्याकाळपर्यंत आपल्याला आज आणायची आहे. तर मित्रांनो जेवण वगैरे झालं. आताच टेम्पोवाल्याचा कॉल आला होता, सिमेंटच्या पिशव्या घेऊन येतोय म्हणून परत आलो आहे मी इकडे. आता त्या पिशव्या उतरून घ्यायचं आहे. बघूया किती वाजेपर्यंत, दहा ते पंधरा मिनिटामध्ये पोचतो असं बोललं आहे, बघू. तर त्यासाठी मला थोडी जागा करावी लागेल सिमेंट ठेवायला इथे, कारण थोडीशी प्लेन जागा पाहिजे व्यवस्थित असे दगडावरती ठेवून. तर मित्रांनो सिमेंट वगैरे बारा पिशव्या सिमेंट वगैरे आलं आहे, त्याला व्यवस्थित असं मी ढाकून ठेवलं आहे. हे तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे सिमेंटच्या पिशव्या आहेत, टोटल बारा पिशव्या आणल्या आहेत आतापर्यंत. तर यांना व्यवस्थित असे झाकून ठेवले, कारण काय माहिती आहे रात्रीचा दव पडतो थंडी असल्या कारणाने आणि हे सिमेंट खूप जपावं लागतं, त्यामुळे वरून प्लास्टिक वगैरे टाकून ठेवले. आणि आता सध्या दुपारनंतर पाणी भरायचा कार्यक्रम चालू आहे बघा. तीन लेडीज पाणी भरतायत. तो एक तिथे छोटा ड्रम लावला आहे, हा एक ब्ल्यूवाला मोठा आणि एक तिथे एक छोटा आहे. हे बघा, हा ड्रम फुल झाला आहे, हा भरून फुल झाला आहे. आता ह्याच्यावरती एक ढाकणं टाकावं लागेल, नाही तर गुरं वगैरे येऊन पाणी पिऊन जातील. आणि हा एक आहे इथे छोटा, असे तीन ड्रम ठेवलेत. हे बघा, हा एक आहे. म्हणजे आज हे तिन्ही ड्रम कंप्लीट करणार भरून, प्लस उद्या काम चालू झालं की पाण्याचा खूप हे होणार आहे, त्यामुळे पाणी आपल्याला कंपल्सरी लागणार आहे. तर ही वाळू आहे. तर मित्रांनो, हे आमच्या वाडीतली पोरं आहेत. विलिये डोंगर म्हणून शाळा आहे, तिकडून येत आहे बघा शाळेतून. हा भाऊ आहे कौलावला, हा कार्टून आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि prashant dhumal YouTube चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर prashant dhumal YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. Take care, bye bye.